मला खूप जणांनी विचारलं, ताई आम्ही क्रिस्टल्स वापरले पण काही जणांना फरक पडला, काही जणांना नाही, असं का झालं बरं? मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगत आलेली आहे की मॅनिफेस्ट केलेली गोष्ट किंवा एखादी गोष्ट मनापासून जर का तुम्ही त्याच्यामागे जिद्दीने लागला असाल आणि त्याच्यामागे आवर्जून म्हणजे ती सोडायचीच नाही, सोडायचीच नाही आणि ती गोष्ट तुम्हाला मिळालेलीच आहे, अशा पद्धतीने त्या ब्रह्मांडाला, तुमच्या इष्टदेवतांना तुम्ही ब्रह्मांड माना आणि त्यांना कृतज्ञताची भावना व्यक्त करा, तुम्हाला ती गोष्ट आपोआप मिळणार आहे. माझ्या बाबतीत आत्ताच हे घडलेलं आहे. आत्ताच माझ्या मनाची गोष्ट पूर्ण झालेली आहे. खूप दिवसांपासून, म्हणजे असं मी म्हणेल की एका वर्षापासून ज्या गोष्टीची मी वाट बघत होते आणि ज्या गोष्टी अशा मला वाटत होत्या की त्या अशक्य आहे, तीही सुद्धा माझ्याबरोबर झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने, चांगल्या भावनेने झालेली आहे. तर मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते की माझ्या जर इच्छा पूर्ण होऊ शकतात, त्याला एक वर्ष लागू शकतं, 6 महिने लागू शकतात, तर तुमच्या का इच्छा पूर्ण होणार नाही? मनातली भावना, मनातल्या इच्छा, दृढशक्ती आणि विश्वास ह्याच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. ह्याच गोष्टींवर चालायचं आहे आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या आहे. नशिबाची साथ हवी किंवा नको हे त्यांच्यावर सोडून द्या. तुम्हाला हवी ती गोष्ट तुम्हाला मिळणारच, हा विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.